पाठीमागून गाडा धरा ना, टायमर आहे बरं का, पाठीमाग नोंद घ्या. गाडी मालकांना विनंती आहे, आतापर्यंत बरेच टायमर आउट झालेत गाडी.
अरे निकाल मित्रांनो, श्री गव्हाणगडी गावच्या उद्योगपतीचा फायनल सम्राटाचा खेळ जमतोय.
बारीच्या मुलाच्या बन्सीधर नाईक आणि पांडुच्या ठरा जुगलबंदी. या ठिकाणी रॉयल कंस्ट्रक्शन आणि या गावचे उद्योगपती तरुण तडफदार नेतृत्व धीरज सेठ गायकवाड आपण ठिकाणी उपस्थित. स्वागत धीरज सेठ गायकवाड यांच्याकडून अलाउन्सर मंडळीसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस. स्वागत, हार्दिक अभिनंदन. गजानन दादा कोतवाल अष्टापूर आपण ठिकाणी उपस्थित, मनापासून स्वागत आणि हार्दिक अभिनंदन.
पाठीमागल्या गाड्याचं टोकन येऊ द्या.
चौदा सेकंद चौदा.
अरे निकाल मित्रांनो, ज्या आतापर्यंत वाट उद्योगपतीचा फायनल सम्राटाचा खेळ जमतोय.